आपण पाहताय ChangbhalaNews. पंढरपूर नगरी भूलोकीचे वैकुंठ, देव, भक्त आणि वारकऱ्यांनी भारलेली एक पुण्यभूमी. संपूर्ण महाराष्ट्रातून पायात चप्पल नाही, मुखी ज्ञानोबा तुकोबांचा गजर आणि मनात फक्त विठ्ठल रुक्माई दर्शनाची आस. हीच ती वारी, हीच ती श्रद्धेची वाट. आज देवशयनी आषाढी एकादशी आणि निमित्त होतं विठुरायाच्या शासकीय महापूजेचं. पंढरपूरच्या VitthalRukmini मंदिरात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी सपत्नीक महापूजा केली. त्यांच्यासोबत पत्नी AmrutaFadnavis आणि मुलगी दिविजा देखील उपस्थित होत्या. पहाटे 3 वाजता झालेल्या या महापूजेनंतर रुक्मिणी मातेच्या मूर्तीला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी नाशिकचे उगले दाम्पत्य यावर्षीचे मानकरी ठरले. त्यांना मुख्यमंत्री DevendraFadnavis व AmrutaFadnavis यांच्यासोबत पूजेचा मान मिळाला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी विठ्ठलाला दूध अर्पण करत विठ्ठलाच्या मूर्तीला पोशाख परिधान करवला आणि आरती केली. रुक्मिणी मातेची विधिवत पूजा झाली. त्यानंतर मंदिर समितीकडून फडणवीस दाम्पत्याचा सत्कार झाला. VitthalRukmini मातेच्या चरणी नतमस्तक होत मुख्यमंत्र्यांनी राज्यातील शेतकरी, कष्टकरी सर्व जनतेच्या सुखसमृद्धीसाठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी विठुरायाला साकडं घातलं. पंढरपूरमधील आषाढी एकादशीचा सोहळा म्हणजे भक्ती, परंपरा आणि लोकआस्था यांचं अद्वितीय रूप. डोंगरा एवढ्या भक्तीचा सागर इथे एकवटतो, जिथे प्रत्येक वारकरी ज्ञानबा तुकाराम म्हणत दर्शनासाठी पायपीट करतो. वारकऱ्यांच्या दिंड्या, पालख्या, मुखी हरिपाठ, हातात टाळ आणि हृदयात माऊली. असह्य होणारा थकवा असतानाही पावलं मात्र चालत राहतात, कारण त्यांना दर्शनाची ओढ असते. पंढरीत कळसाचं दर्शन झालं की विठ्ठल पाहिल्यासारखं वाटतं. नाशिकच्या जातेगावचे कैलास उगले व कल्पना उगले हे यावर्षीचे मानाचे वारकरी. ते महिनाभर चालून पंढरपुरात आले. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार झाला. ही परंपरा सांगते, भक्तीला प्रतिष्ठा मिळते आणि श्रद्धेला मान. यावर्षी आषाढी एकादशीला अवघ्या महाराष्ट्रात फक्त सण नाही, तर साजरं झालं एक भक्तीचं पर्व, लोकसंस्कृतीचं दर्शन आणि माणुसकीचा वारसा. ड्रोनच्या नजरेतून पाहिलेला हा सोहळा, विठोबाचं दर्शन आणि ही वारकऱ्यांची यात्रा आपल्याला पुन्हा पुन्हा आठवण करून देते की माऊली एकच आहे आणि ती सर्वत्र आहे. तुम्ही पाहत आहात हवाई दृश्यामध्ये साकार झालेला हा भक्तीचा महासागर, श्रद्धेची लाट आणि पंढरीची ओळख. संपूर्ण महाराष्ट्र, देश आणि विदेशातील भाविकांनी हा दिव्य सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी उपस्थिती लावली होती.
तुम्ही पाहत आहात पंढरपूरमधील हे अद्वितीय दृश्य, ज्याची अनुभूती शब्दातच नाही तर भावनेतच मावते. पंढरपूरची आषाढी वारी आणि तिचं हे ड्रोन व्हिडिओतून पाहिलेलं दिव्य दर्शन. दूरवरून निघणाऱ्या वारकऱ्यांच्या रांगा, टाळ मृदुंगाचा निनाद, आकाशातून दिसत असलेली वारकऱ्यांची ही यात्रा, डोक्यावर टोप्या, खांद्यावर भगव्या पताका, हातात टाळ आणि मुखात विठुरायाचं नाव. कोट्यावधी पावलांचा संगम जिथे होतो तीच ही भूलोकीची वैकुंठ नगरी म्हणजे पंढरी. यावर्षीच्या आषाढी एकादशी निमित्त लाखो भाविक पंढरपुरात दाखल झाले आहेत. ड्रोनच्या नजरेतून आपण पाहताय विठ्ठलमय झालेल्या पंढरीचा हा नजारा. संतांच्या पालख्या, वारकऱ्यांची भावगर्दी, पांडुरंगाची पंढरी म्हणजेच शाश्वत भक्तीची परंपरा. तर मंडळी, ही होती चांगभलं न्यूजची खास आषाढी वारी 2025ची भेट. पंढरीच्या पांडुरंगाची तुम्हा सर्वांवर कृपा होवो. जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा माऊली तुकाराम. दर्शक हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चांगभलं न्यूज यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.